इस वक्त 10:58 हो रहे हैं. अब सुनिए मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील 48 पैकी सुमारे 46 जागा महाविकास आघाडीला मिळतील, असा विश्वास काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज मुंबईतल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला. महाविकास आघाडीची पत्रकार परिषद सध्या मुंबईत सुरू आहे. निवडणूक जनतेची असून जनता ती लढत असल्याचं ते म्हणाले. 4 जूनपासून या देशात इंडिया आघाडीचं सरकार येईल आणि खऱ्या अर्थानं अच्छे दिन सुरू होतील, असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. आम्ही सत्तेत आल्यावर महाराष्ट्राचं वैभव परत आणू, असंही त्यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीच्या राज्यातल्या शेवटच्या टप्प्याच्या प्रचाराची आज सांगता होत आहे. राज्यात उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, वायव्य मुंबई, ईशान्य मुंबई, धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण आणि ठाणे या 13 जागांवर परवा 20 मे रोजी मतदान होणार आहे. राज्यात आतापर्यंतच्या टप्प्यात मतदान झालेल्या सर्व मतदारसंघातली मतदान यंत्र सुरक्षित असल्याचं राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी सांगितलं आहे. ते काल मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. मतदान यंत्र सुरक्षितरित्या ठेवलेली ठिकाणं उमेदवारांच्या स्वाक्षरीनं सीलबंद केली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सर्व ठिकाणांच्या सीसीटीव्हीचं रेकॉर्डिंग सुरू असून फक्त सीसीटीव्हीचे स्क्रीन बंद झाले होते, असा खुलासा त्यांनी केला. थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताच्या सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीनं उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. उपांत्यपूर्व फेरीत काल त्यांनी मलेशियाच्या जोडीचा पराभव केला. त्यापूर्वी महिला दुहेरीत अश्विनी पोनप्पा आणि तनिषा क्रास्टो यांनी देखील दक्षिण कोरियाच्या जोडीचा पराभव केला. श्री तुळजाभवानी देवस्थान दानपेटी घोटाळा प्रकरणी 16 दोषींवर तुळजापूर पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहे. न्यायालयाच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करावी, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक सुनील घनवट यांनी केली आहे. ते काल धाराशिव इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. मागील 24 तासात विदर्भात सर्वाधिक तापमान अकोला इथं 40.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर नागपुरात 34 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.